Ritghar मैदानाचे आयोजक मैदान हेच भरवतात. काय मामा, नाव काय तुमचं? चंदर बैलाचे मालक दिनेश शेठ. शेठ, कसं वाटतं अड्ड्याबद्दल बोला काहीतरी थोडा. पावसात चालू तिरंगाला घेऊन गाईज आलो घरी, सुखरूप गेलो ना सुखरूप आलो.
तुम्हाला
आईच यो बघा भाई, चायनीज बिल घेऊन चाललाय. कुठं गाडी आहे आपली? Hey guys, good afternoon. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जा, पाय वगैरे पडू. तर चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. गाईज झाला पाय वगैरे पडून, शेट मस्त की आराम करतोय.
हो आराम. सोफा मोरशी वावरे जोरान बसता. माहितीये ना एकदा कोणता सोफा मोरलेला,
मस्त की जेव बिवून बसलीस.
कोणता तरी मोरलेला मग माकली.
काय बनवलं जेवायला? माकुल. माकुल कधी सरवाली माकली का कशी माकली?
ते
माकुल त्याला तर माकुल बोलतात.
माकुल
कानांग घाल बस.
माझ्या कानात घाल दिसणारच नाही तुम्हाला.
बालबच्चे गेलं कुठं?
खाली गेले.
अंग दोस्त सगळे गायब, जेवून बिवून सगळा टकाटक करून ठेवला. मग आता मनात येतच का नाही जेवायला?
देतोय बाबा.
चला बघूया कशाला बनवलाय मी, काय काय बनवलाय आणि कसा बनवला. याला औषध ठेवली म्हणा. या भरपूर आहे. माई पट कशी लागते बघूया. कालवणापेक्षा मी जास्त खाता. एक नंबर. घेतो मस्त लिंबू कांदा. लिंबू कांदा मग द्या ना, ते लिंबू कांदा देत नाही तो. काय
सगळा भेटतंय खावायला तुम्हाला, कोणाला भेटत पण नसल तरी तुम्ही नुसतं 10 वेळा म्हणा एक एक गोष्ट सांगून देता.
<laughs> विचारली मग पटकन. Okay boss, okay boss. तुम्ही जेवली हो?
मग
कसं वाटलं मग जेवायला? <laughs> चला आता मी जेवून घेतो. काय जेवून झाला आताच. थांब का द्या. हे बघा टकाटक निघला. कुठं चाललास हा? कुठं चाललास?
थांब.
ए कुठं आलास? रिक्षा नाही तर गाडीने ती मोठी.
होय.
याचं मग गाडी घेऊन
होय, तू कीर्तनानच बोलत होता, बोलतो शर्तीना गेलास तर बोलतो मी पण येईल.
बापू सेट याजे बाई ओपन निघला बारका. आला मीटिंगला चाललोय बोलतो दादा, मीटिंगला चाललाय ना? चल बरं माझी मीटिंग. <laughs> आज वाटतं रिटघरला अड्डा आहे, रिटघरला, <clears throat> म्हणून चालले तिकडे. हरण्याला नेट लावलाय वाटतं. कुठल्या बालाशी काय आहे काय माहीत नाही, पण मी नाही चाललो, ते गेले.
ते बोलतील.
काय चाललं तर पनवेलला निकिता शेटनी चालवलाय म्हणा.
मी नाही चालवलं, तुम्ही म्हणा चालवलं.
रायडर पण तीच आहे मला, कटाला आला स्कूटी चालवून.
किती बंद पडते जावे.
हिरवाला 2 मिनिटं गेलं.
भंगार आहे. भंगार आहे.
चालू मध्ये ब्रेका मारशील ना, स्कूटीला नाव ठेवशील तर कसं चालल?
ही बंद का करताय? बायकोला घेऊन चाललो.
काय चाललो बायकोला घेऊन फिरायला.
बायकोनी चालवलंय.
पावसात पावसात चाललो फिरायला घेऊन.
बायकोनी तुम्हाला चालवलं.
पावसाला उन्हा घेऊन चाललो उन्हात. आता ऊन आहे ना, पाऊस संपला आता. बघू ना, कधी परत नाही, कधी लांब नेते बघू दे आता म्हणा. हे पनवेलला चाललो आता आम्ही, बघूया. चला काय, निकिता शेटने पोहोचवला होलसेल मार्केटच्या शॉपमध्ये.
काय घेऊ?
नाही रे, या घ्यायचं आहे का?
पेन घेऊ, ते घेऊ का खडू?
हर्षूच्या स्कूलमध्ये रिटर्न गिफ्ट द्यायचं आहेत पूर्ण एक एक द्यायचं कसं?
काय एक ते द्यायचं यांच्यात एक. काय घेऊ? बेस्ट आहे का खडू काय?
पटल दोघे
तुम्ही सांगा.
काय. आता रिटर्न गिफ्ट घेतले सर्व. हे बघा, बुक घेतलेत, बुक पेंटिंगचे.
हे ठेवून दे. अजून एक पिशवी दे 180 वाली.
आणि यांना काय बोलतात,
वॅक्स तेल काढू.
खडू घेतलं नाही, खडू पेंटिंग करायला. रंगवा बस वया निसते बरं पोरांना. आणि मला कॅल्सी घेतली आपले ऑफिसमध्ये. तुला काही नको का?
बाकी कशी जागेवर जाऊ दे.
काय र, तुला काही नको?
काय मला काय घेऊ?
पावडर आहे नाही काय?
हवाला
कपडा धुवायला
कपडे धुवायचे देऊ.
हवा लागते तुला तो.
आता कसं
चला गाईज, घेतला सामान, दारू पण घेतली. वा रे बापले, फार्म हाऊस दारू होती पहिली, दारू ती संपली आमची. दुसरा खावा बिवाला काही घ्यायचा काही नाही. चल मग पटकन कार चल, नाही तर पटकन काहीतरी वेगळी इच्छा होईल तुझी. आता शकतं 1500चं सामान घेतलंय सगळं. हे बघा सगळे होलसेल दुकानं, लई स्वस्त्यान काम होतंय बघ. मी कॅल्सी घेतली नाही, कॅल्सी असा झेरॉक्सच्या दुकानाला गेलो ना का तिथं 280ला सांगलेली म्हणा, ती म्हणा इथं 130ला भेटली. मग विचार करा का ती कमी किंमत ती भेटले. घे हे बघ, ही कॅल्सी
काय त्यांची खाली ठेवा ना तर यावं किटला.
आवश्यक कॅल्सी तर मला तवरा पैसे सांगलेलं, इथं आवरे स्वस्त्यान भेटली हो. ये रोडला येणे तर माझी पाटली इनिसी डुलावायला लागली गाडी. दापोली गावचा रोड बघा कसा आहे.
दापोलकरांनो सुधरा जरा, सुधरा, रस्त्याला चांगलं करा, नाहीतर जिंदगीचा वाटोळा आहे.
<laughs> निकिता शेटला गाडी चालवता नाही तुमच्या रोडला, जरा नीट करा रोड बीट. सरपंच तुमचाच आहे. <laughs> गाईज आलो घरी, सुखरूप गेलो ना सुखरूप आलो, काही टेन्शन नाही, लय भारी आलो.
मला सांगा जरा काय
चला सगळं सामान घेऊन आलो.
सुखरूप केलं म्हणजे रसिका बिनी टोकलेच की इथं.
टोकले असते काय केलं असतं मग. चला शर्तीनं जायचं आहे. केतनबाईचा फोन आला होता, रिटगन कार्यक्रम काय बोलला तो, चला बघू त्याला काय. चला निघालो फेटा इटा बांधून. हे बघा केतनबाई पण आला. गाडी शेटाई नेली ना ते पण अड्ड्यालाच गेलं, म्हणून मग रिक्षा घेऊन चाललो ना मी. मस्त वाटते का रे पेटा, बरोबर आहे का? आता नीट बांधायला लागेल थांबा. आलो रेडकरचे अड्ड्याने बसलो अजून. हे बघा कसा चिखल झालाय, <laughs> पाऊस पडला आता तिकडं. आलो आता अड्ड्यान, पाऊस पडलाय जाम, तो चिखल चिखल झालाय. <laughs> या बघा काय झालाय. <laughs> आईच यो बघा भाई चायनीज बिल घेऊन चाललाय. कुठं गाडी आहे आपली? म्हारशा
हर्षा झोपलाय. बोलता बोलता म्हणा गरम होते म्हणा, गाडी नेतो, सकाळपासून गाडीन बसलाय.
लई भारी काम आहे तुमचं. बैल कुठं आहे?
बैल तिथं आहे.
जाचल मग. काय हे बघा रावण चालला, रावण.
कम्प्लीट पाऊस आलाय.
हे बघा कैल्या कैल्या मस्त थंडीची गरमी घेत लावली.
थंडी लागते ना इथं, वातावरणावर भारी आहे ना जबरदस्त. मस्त कैला दारू पितय. अरे धावा ओ भाऊजी, ओ भाऊजी. <laughs> रावण जिंकला. ए लई पळालाय. काय जे बघा मारुती शेठ पाटील, जे बघा सर्व म्हणजे Ritghar मैदानाचे आयोजक मैदान हेच भरवतात. काय मग नाव काय तुमचं आणि तुमचं कसं काय नियोजन असते म्हणजे मैदानाचं?
सुनील गोपी. आमचा परफेक्ट निर्णय असतोय, आम्ही पाऊस बघून मैदान ठेवतो. हा, पावसाचा बघताय आणि मैदानच करतोय.
बरोबर. तरी मग पाऊस पडला तरी सुकते लवकर.
हा ना, आपली पाठी पण तशी आहे, कारण आपल्या हनुमंताची बहिरीदेवाची कृपा आहे म्हणून आपली मैदान चालतंय.
अजून कोण कोण असतात अजून सर्व
आयोजक आहेत आपले झेंडावाले पंच भगवान शेलके आणि विष्णू भगत वाजे, मी
वाजेकर.
पंच?
पण सोडणार पंच सुनील गोपी आयोजक म्हणून मदत करतोय सोडायला. पण सहसा आपल्या मैदानात भांडण नाही होत आणि लोकांचा प्रतिसाद आपला भरपूर आहे.
हो. नाही ना तसं. हो
खास कल्याण, मुरबाड आणि खोपिवली, खालापूर म्हणून तेवढ्या गाड्या आल्या आपल्याकडे.
नाही भरपूर गाड्या आल्या. अड्डा जसा आपण भरतोय तसा पब्लिक पब्लिक आहे.
हां,
<laughs> कसं वाटतं म्हणजे एकदम एवढी पब्लिक वगैरे येत आहे?
काय नाही, पब्लिक पण आपला साथ देते, कारण कोण भांडण तंटाचे मार्ग नाही आली, कारण आली भांडणाचा नावच कोण करत नाही ना.
<laughs> हो. नाही आता कमिटी झाल्यापासून ते काय विषयच नाही.
आम्ही पण लगेच त्यांना शांतता करतो.
हां.
हो चला धन्यवाद. चंदर बैलाचे मालक दिनेश शेठ. शेठ कसं वाटतं अड्ड्याबद्दल बोला काहीतरी थोडा.
आता एक नंबर आहे पलाविलाला बैलांना. मी थोडासा खरा आहे, मी त्यांना सांगितलं होता तर ट्रॅक्टर बघून जरा फली मारा.
हा
फाटी एकच नंबर आहे पळण्यासाठी, पाऊस केल्यासाठी.
हो आता पाऊस पण आला होता आणि पाऊस पडल्यावर लगेच अड्डा पण सुटतोय.
हो, भरपूर पाऊस पडला तरी पण एवढा पाऊस साधला होता, पण 10-15 मिनिटात पाऊस सुकला एकदम.
हो जसा घाटावर होते तसा.
घाटावर पण इथे चांगला.
<laughs> हो
सर्व लोकांना आपल्या मुंबईला सांगतो, घाटावर बैल ठेवायचे असेल इथंच बैल ठेवा. 15 दिवसाला किंवा 10 दिवसाला बैल पलवा इथे.
मस्त म्हणजे पब्लिक वगैरे पण भरपूर आहे.
सर्व मुंबईवाल्यांची हाऊस होते. चांगला मैदान पण चांगलं आहे, नियोजन पण चांगलं आहे त्यांचं.
हो आपली लोक भरपूर हौशी आहेत. घाटावर पण कुठं मैदान असला तरी.
भरपूर हौशी आहे. 10-15 भाडा भरून घाटावर उभे राहतात, शरद 5 हजारची करतात.
<laughs> हो
पण इथंच माझं म्हणणं, तिकडे पैसे कुठं हे करायचे, विनेश करायचं, इथंच हे करा पैसे. 1000 2000 टेम्पो इथे येईल, सर्व मुलं बी येतील आपल्या इथे बघायला.
बरोबर आहे. बरोबर आहे. आपल्या आपल्यात मस्त मजेशीर होतील शर्ती.
सर्व मजेशीर शर्ती होतील, मैत्री कधी शर्ती करायच्या, कोणी कोणाच्या बी करायची, कोणी रागदोष पकडायचा नाही शरद झाल्यावर.
<laughs> आता या गोष्टीने आता पहिल्यासारखं नाही राहिला आता.
पहिल्यासारखं नाही राहिला.
हो
म्हणजे त्याच्यात आपल्या भावासारखी शर्ती करा, काही रागदोष कोणा पकडायचा नाही.
चला धन्यवाद. गाय जेव्हा का पाट्या मग असे पाऊस पडला मग पाट्या एकदम ओके मध्ये सुकल्या.
काय भाई, दोन शब्द बोल.
मी काय बोलू दोन शब्द? आमचा बैल नाही आता, मला जरा असं वेगळं वाटतं.
<laughs>
बुधवारी नक्की आणून बैल.
जो बैलवाला मालक आहे त्याला बैल आणल्याशिवाय राहावं नाही. तरी मी विचार केला तुम्ही आज कसा काय आणलाच नाही बैल?
नाही, ते आमचा जरा प्रॉब्लेम झाला जरा, माहिती आहे ना तुला, आमचं ते बाबा वारलं.
हा हा.
मग बुधवारी आणू बरं बैल.
काय आता बघा हे <coughs> दादाचे बैलांजवळ चाललोय आता. दादा आवरा उच आहे ना का, म्हणा असा मोबाईल धरायला लागतोय, मी झाडवा दिसतोय. कोण? काय रे बेवड्या, आवरा तू सगळ्यांसमोर हे करतस, आवरा मोठं नाव आहे तुझा ना. <laughs> चला चल काय ना. बघा भरपूर बैल आलत, तरी मी लय लेट आलो इकडं. <laughs> हे चला, हे दादाचं बैल इकडं आहेत, हे बघा. चला, ते लय लेट आलो मी इकडं. हे बघा, काय नाव आहे याचा?
25.
25. बरोबर मेन्शन करताव ना इंस्टाला. हा का <laughs> मालक लाजतोय. दुसरा कुठला होता? हो का, हे कोण सोन्या का? सोन्या मस्त आहे. पावसाळ्यात पण आपल्याकडे शरद ती बघायला भेटतात, मस्त वाटतंय. चला हे बघा प्रीत भाई, लगीन झाल्यातून आज भेटलास का? भेटलेलास कुठं? <laughs> बराच ना घेतला ना त्याला, याची बोला ना, त्याशी बोलाला ना सोन्या. काय निघालो आता मस्त शर्ती वगैरे बघून. जो भाई आमच्या अंगावर पडला. <laughs> आयला. मला वाटलं असाच दिलाय, काय आमचाच दिला आमच्यासोबत याला. आता डायरेक्ट घरात आलो, कुठेतरी वतीन गेलो असू त्या पण नाही. काय भाई, काय मुंडी घेतली इथूनच. कुठला गाव आहे ह्यो?
वाकडी.
वाकडी. वाकडीचे मटन शॉप मुंडी घेतली. मस्त भोजन ठेवलेली. अरे बाबा, पायाला मुंडी घेऊन आणि इकडे भाजीपाला. गाईस शर्तींशी येऊन मस्त इकडे आता फ्रेश वगैरे झालो. चला कपडे वगैरे घालू आणि निघू डायरेक्ट वाड्यावर, फार्म हाऊसवर आपल्या मुंडी भेजा बनवायला घेऊ. गाईज भाई आज शर्तीने आला होता. अरे ए शर्तीने आलता ना तू? ए काय रे, शर्तीने आलता ना तो, काय झाला सांग त्याचा सीन.
काय बोलता गरम होते म्हणा, गाडी बसलेला, गाडी चालू करून.
काय रे, गरम होत होती का तुला शर्ती ना? हा, मग काला आलतास तू? थंडीचे पण गरम होत होते तुला. शर्ती बघल्या का नाही एक तरी? बघ्या.
एक जोडी तरी बघलीस का?
जा जरा हात पाय पाय धु जा तू पण.
आपलं पाणी दाखवलं.
हा. तू बघा तिकडं कोण आलाय.
फिशिंग रॉड मागवणारा माणूस.
डोका बघा, डोका.
मीठ टाक.
गाईज, आलो आता फार्म हाऊसवर. माझ्या अगोदर केतन भाई पोचला, पण बनवायला सुरुवात करायला लागला. थांब रे भाई, थांब थांब, सगळा देते मी कुकर. गाईज, लोचा झाला आमचा. काल बड्डेला, बड्डे निमित्त गॅस घरा नेलता. घरा नेल्यावर आता पार्टीसाठी गॅस पाहिजे होता आम्हाला, तर निकिता शेटने गॅस दिलाच नाही. नाही बोलतो तेव्हा तो बोलतो. याला भाईला पाठवलेला घरा आणायला, काही नाही आला रे कामा. नशीब यो आहे आमच्याकडे गॅस. ट्रेकिंगचा गॅस आहे, ट्रेकिंगचा गॅस. केतन भाई सांगते याच्या बोलतो 30 माणसाचा आम्ही जेवण आले बोलतो एक वेळेला.
नाही पाटावं.
दाखव. 30 माणसाचं जेवण आहे, मला पाटा वाटते म्हणून. चला, ह्याच्या पहिला भेजा बनवतोय आम्ही इथं बसून, खाली बसून आता काम करतो मस्त पैकी.
टेस्ट तर आली नको बोलू तू.
चला भेजा.
माझी
गाईस, झाला आहे.
कोथिंबीर.
100% नाही, 80% आहे. टाक त्याच्यावर. बस बस बस. गाईस, मुंडी बनवायला घेतो ना आता. तो गॅस कधी पासा आहे, मला वाटलं नव्हता एवढा पासा सर. चला चला, कुकरमध्ये सगळा टाकून मस्त पैकी रेडी करत करत ठेवलाय आता, तसाच ठेवलाय त्याला. होईन आलो आलो नाही रे भाई. चलो
पहिले पार्सल कर आलो.
गाईज, मस्त जेवण वगैरे चाललो घरी. आपली ऑटोमध्ये आलो. सॉरी, जेवताना मी ब्लॉगच चालू नाही केला, का जेवते असं मला वाटत होतं. नंतर जेवलो डरा का आणि चाललो. गाईज, आलो घरी आणि घरी येऊन मस्त की फ्रेश वगैरे झालो. चला आता आजचा ब्लॉग इथे चेंज करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.